आपण पोलिसांवर जबाबदारी देतो सदर लक्षण आहे खरं निगरण आहे की हे आमच्या सगळ्यांचं संरक्षण करतील महिलांचं खास करून संरक्षण करतील पण ज्या वेळेस एखादा तक्रारदार महिला जाते आणि त्या महिलेचं शोषण पोलीस निरीक्षक करतो आणि तोच पोलीस निरीक्षक जिल्ह्याच्या सर्वात महत्वाच्या आपले एल सी बी पी आय त्यांची त्यांच्याकडे दोन हजार तेवीस साली एक घटस्फोटीत महिला एक तक्रार घेऊन गेली तक्रारीच्या अनुषंगाने त्यांनी त्यांना समुपदेशन केलं असेल काही के सांगितलं असेल काही दोघां मार्गदर्शन केलं मार्गदर्शन केल्यानंतर त्यांनी त्या महिलेला एका व्यक्तीकडे आणलेले पैसे त्यांनी काढून दिले तिथून त्यांची मैत्री तयार होऊ झाली त्यांनी तिच्याशी सर्गी तयार केली आणि त्या महिलेचं शोषण हे जळगाव धुळे नाशिक हे सगळे पुरावे इथं आलेले आहेत सगळे त्यांचे फोटो हे दीड दोन दोन हजार हे दोन वर्षापासून दो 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 दीड वर्ष चाललेला प्रकारे आज आज काल रात्रीपर्यंत ते सगळे तिथे येऊन की आम्ही अर्धी प्रॉपर्टी एवढी प्रॉपर्टी अर्धी प्रॉपर्टी त्या महिलेला द्यायला तयार झाली ती महिला जेव्हा येऊन मला सांगते की या संदर्भात परत दुसऱ्या महिलांना त्रास व्हायला नको म्हणून मी हिंमत करते एस पी सरांना त्यांनी हा मेसेज टाकला काही कुणी कारवाई करत नव्हतं ती शासकीय अधिकारी आहे माझ्याकडे आल्यानंतर त्या जळगाव जिल्ह्यातल्या महिलांनी सगळी कहाणी सांगितली की माझं अशा पद्धतीने सगळं शोषण केलं ह्या मैत्रीच्या माध्यमातून त्यांनी माझ्या जवळ येऊन अगदी बायकोला ज्यावेळेस ती महिला सांगायला गेली की त्यांनी मला लग्नाचं आमिष दिलं की मी तुझ्याशी लग्न करतो त्यांचे तुम्ही जर एक कॉल ऐकला हे पोलीस निरीक्षकांची ही जी मनमानी चालली आहे पोलिसांचा जो हुकूमशाही चालली आहे न्याय कोणाकडे मागायचा जनतेने नाही ऐकावं लागेल ना भाऊ भाऊ असं नाहीये पहिला मुद्दा तुम्ही मला मलाही वाईट वाटत आहे वाग ते सांगताना ऐकवताना ज्या पद्धतीने दमबाजी केली तुला मारून टाकेल तू जर आमदाराकडे गेली तर आमदाराला सुद्धा म्हणजे एवढ्या खालच्या भाषेत आमदारला गोळ्या घालून देईल जर त्या पोलीस निरीक्षकाची एवढी मस्ती आली असेल ती महिला तक्रार देण्यासाठी फिरत होती नाही ऐका ऐका ऐकतोय सगळं मी तुकीचे त्या सगे मी कधी चुकीचे त्या सगळे एवढे रेकॉर्डिंग्स मी ऐकल्या मी दुर्लक्ष म्हटले यांचं काय असेल आपण पडू नये पण म्हणे मी आमदारांकडे जाईल तू काय जाते मी आय जीला घाबरत नाही मी डी घाबरत नाही मी सगळ्यांना खिशात ठेवतो पालकमंत्री सगळे आमदार खिशात आहे हे सगळे वक्तव्य हे सगळे पुरावे त्या महिलेचं एक आबोर्शन केलं तिला जेव्हा त्रास व्हायला लागला ती महिला एका डॉक्टरकडे गेल्यानंतर हे सगळे रिपोर्ट त्या डॉक्टरांचे की त्यांना इन्फेक्शन झालं आणि हा पट्ट्या इथं आपण यांना जबाबदारी दिली आहे एल सी हा तिथ तिला अवॉर्शन किट देण्यासाठी तिथ येतो त्यांनी काल रात्री चार माणसं तिथं पाठवले की तुला जीवाला धोका जाईल इतक्या दमबाजी तिचे भाऊ म्हटले की तू कुठेही जाय आमचं कोणीच वागणं करू शकत नाही ही मस्ती पोलिसांमध्ये कोणी आणली ही मस्ती कस काय ती या पोलिसांमध्ये एक महिला रात्रभर दारदार फिरते आमदाराला गोळ्या घालायची भाषा एक पोलीस निरीक्षक करतोय इथलं प्रशासन काय करत आहे आम्ही कोणावर विश्वास ठेवायचा जर अशा पद्धतीने गोळ्या घालण्याची भाषा जर एखादा कुठे जाईल मी तुम्हाला सांगतो डीपीडीसी संपायच्या आत तो गुन्हा दाखल झाला पाहिजेत आणि त्या पी आय ला आत्ताच्या आत्ता बलात्काराच्या गुन्ह्यात अटक झाली पाहिजेत हे सगळे पुरावे सगळे पेन ड्राईव्ह सगळे मी घेऊन आलेलो आहे मी कधी कोणावर बेचूट आरोप करत नाही पुराव्यांशिवाय बोलत नाही आणि त्याची अशी मस्ती आहे की सगळ्यांना खिशात आहे सगळ्यांना खिशात आहे ते पण आम्हाला पाहायचंय की काय चाललंय जिल्ह्यामध्ये पोलीस निरीक्षक अशा पद्धतीने भाषा त्या महिलेचं जर तुम्ही ऐकाल सगळे पालकमंत्री महोदय आपल्याही घरात महिला इथं महिला अधिकारी आहे तुम्ही ऐकू शकणार नाही ऐकायचं असेल तर सगळे पुरावे मी इथं घेऊन आलोय हा पी आय एल सी बी इथं जिल्ह्याची प्रमुख यंत्रणा आपण त्याच्या हातात दिलेली आहे त्या पद्धतीने आणि हे सगळं करण्यामागे ऐका ऐका हा आयुष या नावाचा हा तिला फोन करतो सगळ्या गोष्टींची व्यवस्था त्याने लावली आहे आयुष मनिहार नावाचा देखील सगळी गाडी तिला घ्यायला यायचा तिला सोडायला यायचा साहेब तुला फसवणार नाही साहेब चांगला माणूस आहे हा सांगणार आयुष मनिहार कोण रात्री रात्री अपरात्री आता लोकांना जर पोलिसांना काम सांगायचं असेल की आमदार खासदारांची गरज नाही राहिली आहे भाऊ पूर्ण ऐका आयुष मनिहार सारखा दलाल पकडायचा आणि त्याला पोलिसांची कामं सांगायची त्या महिलेने सांगितलं की आयुष मनिहारांचे काल फोन अरे आम्हाला गुन्हेगारांची लोकेशन मिळत नाही लहान लहान मुली लहान लहान मुली पाहून येत आहेत छोटे छोटे गुन्हे होत आहेत मोठमोठे गुन्हे त्याला त्या महिलेचा फोन तो, तो आमदारांच्या ऑफिसला बसली मला माहिती लोकेशन घेतलं नाही मी त्या आयुष्य परियाला का लोकेशन कोणी दिलं त्या महिलेचं ते काय चाललंय म्हणजे बाहेरची लोक सगळी यंत्रणा जर हातात घेऊन जर चालत असतील त्या गर्भपाताच्या गोळ्या कुठून आल्या ती झालं काय त्या पोलिसाला दिल्यात कोणी या गोळ्या लग्नाचे त्याने आम्ही दाखवले सगळं केलं आईजी डीजीला तो म्हणतो की आम्ही पैसे पुरवतोय मी डीजी मॅडमांची उद्या जाऊन भेट घेतोय की मॅडम हे तुमच्यापर्यंत पैसे आलेत का गृहमंत्र्यांना सांगणार आहे ते चाललं काय महिलांसोबत अशा प्रकारचे जीवा मारण्याचा धमका आमदारांना कुठलं काय ना, का ना चाललंय तो बोलतोय भाऊ त्याचा भाऊ जाय कोणाकडे मी जाय आमचं कोणीच काही वागणं करू शकत नाही ऐकायचंय तुम्हाला तुमच्या विषयीचे वक्तव्य ऐकायचे आहेत पालकमंत्री खिशात दे आमदार खिशाते

मला नाहीये कुठली नाही पण तुम्ही ना क्रिकेटचा सगळा हा विषय घेतला तरी नाहीये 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 ओळिचताची ओळरेची इललेक्ट्रिक कोरेयाचा पद modulo कोण बोललेगा मी कोण आहे किती random काउंटर करू मी कोण आहे मीकडे नंतर मला काउंटर करतो आ तुम्हाला असे या इलॉजिकल मध्ये मनण्यातच गेला बाणाला काही प्रत्येक जो जीवना homology अशा शेकडो रेकॉर्डिंग आहेत पहिला मुद्दा एल मध्ये मस्ती आली कुठून हा हे चाललं काय तो डायक सांगतो गोळी घालेल उद्या ह्या आमदाराला गोळी घातली तर ह्या आमदाराने कोणाचा आवड अरे एक महिलेवर अन्याय होतोय आणि सगळ्यात महत्वाचं त्याला आज अटक झाली पाहिजे साहेब त्याला बोलवा त्याचा गुन्हा डीपीडीसी संपायच्या आज जर गुन्हा दाखल झाला नाही मी पोलीस स्टेशनला स्वतः जाणार आहे ती महिला इथं आली आहे त्या महिलेला पाठवा तिथे पोलिसात फिर्याद द्यायला दहा मिनिटात ड्राफ्टिंग तयार करून डीपीडीसी संपायच्या आज जर गुन्हा दाखल झाला आणि त्या पी अटक झाली नाही तो एल सी पी आय असेल त्याची मस्ती काय असेल पहिला मुद्दा हा प्रश्न उद्या उठून उद्या एखादा आमदार प्रश्न उठवेल एखाद्या अधिकाऱ्याविषयी बोलेल तो म्हणतो की माझ्याकडे करोड रुपये खर्च करेल म्हणजे आमदारांना मारण्यासाठी उद्या या पोलीस प्रशासन जर उद पैसे खर्च करत असेल तर जायचं कुठे दोघ मंत्री महोदय इथं बसले खासदार महोदय इथं बसले आहेत साहेब जळगाव मध्ये त्या हॉटेल वापरल्या गेल्या आहेत त्या आयुष परियाला अटक करावी लागेल त्याची गाडी तिला घ्यायला जायची तो पण लागेल ती ती ना जे साहेब सगळं रेकॉर्डवर आहे हे पा हे डॉक्टरचे रिपोर्ट आहे सगळे हे त्यांचं सगळे हे पाहिजे नाही तो इथं येईल एमआयडीसी दिल तो तुम्ही एम आय पालकमंत्री महोदय फोन लावा